नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनशी एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला ठिकाणी अवकाळी ब्याण्णव क्विंटल जशी दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकाळलेली तीनशे बेचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे नऊ हजार आठशे अकरा रुपये क्विंटल दर नऊ हजार पाचशे तीस रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती मृतिजापूर या ठिकाणी अवकाळलेले शंभर क्विंटल जास्ती दर नऊ हजार चारशे वीस रुपये क्विंटल सर्वसाधारण नऊ हजार रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकाळलेली तीनशे एक्केचाळीस क्विंटल ज्यासी दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारणतर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे पांढरातूर बघा तसे पुढील समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जाते पांढरा तूर